दारव्हा तालुक्यातील वडगाव गाडवे राजीपूर गट ग्रामपंचायत येथे भ्रष्टाचारचे कुरण झाले असून या ग्रामपंचायतमधील पदाधिकारी ग्रामसेवककडून मोठा भ्रष्टाचार करण्यात आल्याचा आरोप शिंदे गटाचे नेते मनोज खोडे पाटील यांनी केला आहे. दारव्हा तालुक्यातील वडगाव गाडवे ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. काँक्रिटीकरण, रस्ते, नाल्याचे बांधकाम, शौचालयाचे काम केले नसतानाही कामे केले असे दाखवून बिले काढण्यात आली. तसेच अंगणवाडी साहित्य, आरो फिल्टर खरेदी केल्याचे बिले दाखवत आणि ग्रामपंचायत दस- सदस्यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या करून ऐंशी लाख रुपयाचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी सरपंच शीतल प्रमोद शेलकर, उपसरपंच पंजाबराव जाधव, ग्रामसेवक राजेश पवार या तिघांवर फसवणुकीचे गुन्हे दाखल करून कारवाई करण्याची मागणी सदस्यांसह गावकऱ्यांनी केलेली आहे.
ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सचिव हे हेकेखोरपणे आणि स्वतःच कारभार करतात. खोट्या सह्या ग्राम ग्राम सदस्याच्या आणि ग्रामसभेमध्ये सुद्धा खोटे फोटो अपलोड केलेले आहे, ज्यात न झालेली ग्रामसभा दाखवून मोठ्या प्रमाणात त्यात जुने फोटो टाकून जे मयत लोक आहेत ते सुद्धा त्याच्यात दाखवण्यात आलेले आहे उपस्थित. असा न नवीन कीर्तिमान त्यांनी तयार केलेला आहे सध्या. आणि मोठ्या प्रमाणात या गावात भ्रष्टाचार झालेला आहे. आर ओ असेल शाळेचा, कचरा कुंड्या असेल, अंगणवाडीचे साहित्य असेल किंवा अंडरग्राऊंड ड्रेनेज सॅनिटेशनचं साहित्य, त्यांनी तर इथपर्यंत मजल केली का तेहतीस केवीवर बांधकाम केलेलं दाखवलं आहे पाच लाखाचं. त्या ठिकाणी ग्रामपंचायतला करायचं करण्याचं कोणतंही कारण नसते. त्यातही जलजीवन मिशनचे संपूर्ण कामं झाले असताना ग्रामपंचायतमधून मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून ते खर्च केल्याचे दाखवून कागदोपत्रीच त्यांनी पैसा उचल केली आहे. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचा भ्रष्टाचार या ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात या त्रिकुटानं केलेला आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर कडकात कडक कारवाई करून त्यांच्यावर आर्थिक गुन्हे नोंदवून त्यांच्याकडून वसुली करण्यात यावी आणि त्यांना बड ताबडतोब बडतर्फ करण्यात यावे, अन्यथा आम्हा गावकऱ्यांना उपोषणाचा अवलंब करावा लागेल.